आज मी तुमच्यासोबत मुलांच्या टिफिनसाठी एकदम झटपट तयार होणारी आणि हेल्दी अशी पराठ्याची रेसिपी घेऊन आलेले आहे. मस्त आज मी नाचणीच्या पिठाचा वापर करून पराठे बनवणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल टिफिनच्या रेसिपीला सुरू करूयात. इथं घेतलेलं आहे एक वाटी नाचणीचं पीठ, सोबतच एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ. तर इथं सर्व पीठ ताटामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता इथं मी ॲड करत आहे अर्धा चमचा धना पावडर, सोबतच इथं मी चिमूटभर लाल तिखट टाकत आहे, सोबतच मी इथं चिमूटभर हळद पावडर टाकत आहे. इथं मी लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची उकळामध्ये आबडधोबड कुटून घेतलेले आहे, त्याची एक चमचा पेस्ट घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. सोबतच बारीक पीसेसमध्ये कट केलेला मध्यम आकाराचा एक कांदा टाकून घेत आहे. आणि आता एक चमचाभर मी इथं कुकिंग ऑइल टाकीत आहे, म्हणजेच आपलं भाजीला जे तेल वापरतो ते एक चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता या सर्व जिन्नस आपल्याला छान हाताने पहिले एकजीव करून घ्यायच्या आणि सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून झाल्यानंतर थोडं थोडंसं इथं आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त असं मऊसूत जसं आपण चपात्यासाठी पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. सकाळच्या घाई गडबडीत नेमकं मुलांना टिफिनला दररोज काय बनवावं हा प्रश्न सर्वांनाच पडतो आणि आपल्याला टिफिनही झटपट बनवायचा असतो, झटपट बनवायचा असतो आणि मुलं घरी नॉर्मल साध्या भाज्या खात नाहीत म्हणून काहीतरी आपण हेल्दी शोधत असतो आणि आपल्याला वाटतं त्यांचं पोटही भरावं आणि काहीतरी हेल्दी गोष्ट त्यांच्या पोटामध्येही जावं. तर त्याच्या हिशोबाने जर तुम्ही एखादी रेसिपी शोधत असाल तर ही पराठ्याची रेसिपी परफेक्ट अशी आहे मुलांसाठी. तर नाचणी तर तुम्हाला माहीत आहे किती हेल्दी असते. नाचणीमध्ये लोह, प्रोटीन, फायबर कॅल्शियम सर्वच गोष्टी खूप चांगल्या प्रकारे असतात आणि कॅलरीज बिलकुल नाहीच्या बराबरीने असतात. आणि नॉर्मल आपण गव्हाची चपाती तर दररोजच देतो, पण थोडं काहीतरी हेल्दी मुलांसाठी बेसन पीठ आणि नाचणी मिक्स करून या पद्धतीचे पराठे मुलांना परफेक्ट टिफिनला रेसिपी आहे आणि त्यांचं परफेक्ट जेवणातलं पोषण या पराठ्यातून त्यांना भेटतं. तर छान मस्त असे मी इथं पराठे लाटून घेतलेले आहेत. तर भिजत पीठ वगैरे काही ठेवायची गरज नाही, छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं आणि इथं पराठे लाटून घ्यायचे. लहान मोठे तुम्हाला कसे हवे आहेत त्याच्या हिशोबाने तुम्ही पराठे इथं लाटून घेऊ शकता. तर किंवा तुम्हाला चौकोपरी पराठे आवडत असतील तर चौकोपरीही पराठे तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मस्त गोल पराठे इथं मी लाटून घेतलेले आहेत. आणि या पराठ्यासोबत तुम्ही मुलांना आपली जी नारळाची चटणी असते का, ती नारळाची चटणी किंवा दही, सॉस, हिरवी चटणी कशासोबतही देऊ शकता. नाहीतर आपल्या स्वतःच्या घरी नाश्त्याला ही रेसिपी बनवू शकता. आता इथं छान मस्त तेल लावून चमचमीत असे मी पराठे केलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तेलाचं प्रमाण कमी करू शकता. तुमच्या हिशोबाने तुम्हाला तेल किती लावायचं आहे त्याच्या हिशोबाने लावा किंवा तुम्ही तूप लावून हे पराठे भाजून घेऊ शकता. आणि याची टेस्ट तुम्हाला सांगते एक नंबर लागते, खूप खूप भारी आणि खुसखुशीत असे हे पराठे बनतात. एकदा का तुम्ही बनवले ना तर ही रेसिपी नक्कीच परत ट्राय करता आणि तुमचे घरचे मुलंही म्हणणार, मम्मी परत मला टिफिनला ते पराठे देशील का? असे हे पराठे भारी आणि खुसखुशीत बनतात आणि खायला खूप खूप म्हणजे खूपच टेस्टी लागतात.
तर एक वाटी अंकुरित मूग घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडेसे जिरे टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतलं. फिरून घेतलेलं बॅटर एका पॅनमध्ये काढून घेतलं आणि इथं उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे हाताने मॅश करून घेतले. बटाटे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असले तरी टाका, नाही टाकले तरी चालतील. एक वाटी खिसून घेतलेला पनीर टाकलाय, म्हणजे 150 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. सोबतच थोडासा मी ओवा हातावर क्रश करून घातला. तिखट मीठ, हळद, सोबत चाट मसाला, काळ्या मिऱ्याची पावडर आणि 1 चमचा भरून मी इथं कॉर्नफ्लॉवर घातला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी चालेल. आता सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून घ्यायच्या. एकजीव झाल्या की लगेच याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या. तर आता तुम्हाला हव्या तशा टिक्क्या बनवून घेऊ शकता किंवा दुसरा नाश्ता बनवायचा असेल तरी बनवू शकता. तर तव्यावर थोडंसं हलकं तेल टाकून घेतलं आहे आणि छान उलत पुलत करून टिक्क्या इथं आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. थोड्याशा हलक्या हाताने अलगद टिक्क्या उलत पुलत करून घ्यायच्या, कारण आपण याच्यामध्ये पनीर घातलेलं आहे. तर जोपर्यंत टिक्की छान भाजत नाही तोपर्यंत एकदम सॉफ्ट टिक्की राहते आणि भाजल्यानंतर मस्त छान अशी टिक्की तयार होते. एकदम अशी लूज वगैरे पडत नाही, मस्त कडक अशी छान टिक्की बनवून तयार होते. तर भाजताना फक्त थोडं उलत पुलत करताना ध्यान द्यायचं. थोडी छान खालून वरून भाजली ना टिक्की तर मस्त छान तयार होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान असा कलर आलेला आहे आणि या टिक्क्यामध्ये खूप सारं प्रोटीन फायबर आहे, कारण आपण अंकुरित मूग वापरलेले आहेत, सोबत पनीर वापरलेला आहे आणि खायला देखील या टिक्क्या तितक्याच भारी लागतात. आता या टिक्क्या खायच्या कशासोबत, तर इथं मी दही घेतलेलं आहे. दह्यावर थोडीशी लाल मिरची पावडर, काळ्या मिऱ्याची पावडर आणि वरतून थोडेसे छान दिसण्यासाठी काळे तीळ टाकायचे आणि मस्त इथं दह्यावर या टिक्क्या ठेवून घ्यायच्या. दह्यासोबत टिक्क्या खायला एक नंबर लागतात, जबरदस्त लागतात. नक्की तुम्ही या टिक्क्याची रेसिपी ट्राय करा, एकदम हेल्दी आहे आणि झटपट बनवून तयार होते.
तर इथं घेतलेली आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी, म्हणजेच आपली शेवग्याची भाजी. 2 वाट्या शेवग्याचे पानं असतील आणि आता याच्यामध्ये आपल्याला पिठं घालून घ्यायचेत, ज्याच्यामध्ये मी तर इथं मी 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, पाऊण वाटी बेसन पीठ असं मिक्स पिठाचे इथं हे पराठे बनवणार आहे. सोबत अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा घालून घेत आहे, थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. इथं 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या होत्या, त्या देखील इथं टाकून घेतलेल्या आहेत. सोबतच इथं आपण लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, सोबतच मी इथं जिरे आणि ओवा घालून घेतलेला आहे आणि 2 चमचे तीळ घालून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि सर्व जिन्नस छान मिक्स करायच्या. आणि थोडंसं ना जे कुकिंग ऑइल असते का आपलं, म्हणजेच भाजीला वापरायचं तेल, ते तेल थोडंसं टाकून घ्यायचं. सर्व जिन्नस हाताने छान मिक्स करून घ्यायच्या आणि जसं नॉर्मली आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं पीठ मळून घ्यायचं. जसं आपण चपात्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं.
तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळलं आहे. जसं चपात्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं पिठाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. तर आता मी इथं पीठ मळून घेतलं आणि लगेच पिठातला एक उंडा तोडून घेतला आणि त्याचा पराठा लाटून घेतला. म्हणजेच याची मस्त अशी चपाती लाटून घेतली. तुम्हाला जाड पातळ कसा पराठा हवाय तो तुम्ही तुमच्या हिशोबाने लाटून घेऊ शकता. मस्त असा इथं पराठा लाटून झाला आणि पराठा लाटून झाल्यानंतर गॅसवर आपल्याला मस्त खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियम गॅसवर मस्त असा खरपूस लाल रंगावर पराठा भाजून घ्यायचा. मस्त उलत पुलत करत तुम्हाला ना पराठ्याला तेल लावायचं आहे, तूप लावायचं आहे, ते तुमच्या हिशोबाने तुम्ही लावून घेऊ शकता. मस्त असं इथं मी तेल लावून पराठा भाजून घेतला. हा पराठा तुम्ही टिफिनला बनवू शकता किंवा सकाळ संध्याकाळ जेवणामध्ये बनवू शकता. मस्त सर्व या पद्धतीनेच पराठे मी इथं बनवून घेतले.
इथं घेतलेली आहे शेपूची भाजी. एक जोडी शेपूची भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी बारीकवाला रवा टाकून घेतला. सोबतच मी इथं टाकून घेतलं एक मोठा चमचा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट, सोबत 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, लाल तिखट, हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि मी थोडंसं आपलं जे भाजीचं तेल असतं ना, 2 चमचे तेल घालून घेतलं. एका लिंबाचा रस पिळून घेतला. सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घेतले आणि थोडं थोडं पाणी घालून इथं छान हे बॅटर तयार करून घेतलं. बॅटर तयार करून घेतल्यानंतर लगेचच त्याचे नाश्ते बनवायला घेतले. नाश्ते तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता, तुम्हाला कसे हवे आहेत. तर मस्त इथं याचे मी वडे तयार करून घेतले. वडे तयार करून घेतल्यानंतर चाळणीला तेल लावलं आणि चाळणीवर वडे ठेवून चांगले 20 मिनिट हे वडे वाफलून घेतले. वडे व्यवस्थित वाफलण्यासाठी पूर्ण 20 मिनिट लागतात. वडे वाफलल्यानंतर वडे काढून घेतले. लगेचच कढाईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच तेलात मोहरीची आणि जिरेची फोडणी दिली. सोबतच 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आणि तुमच्याकडं कढीपत्ते असतील तर कढीपत्तेही टाकू शकता. थोडेसे तीळ टाकले आणि आपण बनवून घेतलेले वडे कढाईमध्ये टाकून छान 2-3 मिनिट परतून घेतले.
मस्त जोपर्यंत वड्याचा कलर हलका चेंज होत नाही तोपर्यंत तेलात परतून घ्यायचे. हे वडे खायला खूप भारी आणि टेस्टी लागतात. तुम्ही पाहिलंच असेल बनवायला किती सोपे आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपले मुलं ना पालेभाज्या खायचं म्हणलं की खूप कानकुसर करतात. त्यावेळेस शेपूच्या भाजीची ही रेसिपी तुम्ही तुमच्या मुलांना बनवून नक्की देऊ शकता. ही मुलांच्या टिफिनसाठी ही परफेक्ट रेसिपी आहे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना काही ना काही चटपटीत खायचं असतं, त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अगदी सोपी आहे, खायलाही टेस्टी लागते आणि तुम्ही पाहिलंच असन बनवायला किती सोपे आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करूनच जा.